अजून करायचं आहे.
तर आज इथे आपण करणार आहोत चवळीची भाजी. तर आज भाजीला काही नव्हतं, त्यामुळे ही चवळी जी आहे ती शिजवायला घातली आहे आणि आता त्याची भाजी करायची आहे. सिंपल फोडणी आहे, अगदी फार सागर संगीत ही भाजी नाही आहे. चवळीची भाजी म्हणण्यापेक्षा ही उसळ आहे, ती करायची. तर मोहरी तडतडली आहे, त्यानंतर जिरे, ते झालं की कांदा परतून घ्यायचा. तर कांदा परतून झाला, मग याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे. नुसता जरी लसूण टाकला तरी ही भाजी खूप छान होते. ही खायला जेवढी चवळी हेल्दी आहे तेवढीच म्हणजे सकाळ सकाळी डब्यासाठी एक पटकन ऑप्शन म्हणून ही चवळीची भाजी तुम्ही करू शकता. फार वेळ लागत नाही चवळी शिजवायला आणि ती फोडणी घालायला. खायला तर चांगली छान लागते. आता टोमॅटो घालून पण भाजून घ्यायचा. तर आता याच्यात हळद, तिखट आणि थोडेफार मसाले जे तुमच्याकडे उपलब्ध असतील ते घालायचे. तिखट जे आहे ते चवीप्रमाणेच. फार छान लागते, चटपटीत ही भाजी होते जर याच्यात टोमॅटो, आलं लसणाची पेस्ट घातली तर. साधीच पण तेवढी चवीला चांगली लागते. मसाले भाजून झाले की यामध्ये चवळी घालायची शिजवलेली आणि झालं. मीठ घालून फक्त 2 ते 3 मिनिट जरी उकळी आणून दिली तरी चवळीची भाजी आपली तयार आहे. तर इथे भाजीमध्ये फक्त एकच चमचा साखर टाकायचे, तर याने चव जी आहे ना ती फार छान लागते. कमेंट करून नक्की कळवा की भाजीमध्ये 1 चमचा साखर कोण कोण घालतं. तर इथे आपली चवळीची भाजी जी आहे ती तयार आहे. ही जर भाजी आवडली असेल साधी सोपी पद्धत तर नक्कीच लाईक करा, कमेंट करून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.